दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर गणेशोत्सव, विविध मान्यवरांना सातपूरच्या राजाचा आरतीचा मान. सातपूरच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सातपूर सोसायटीच्या संचालक मंडळासह सातपूर कॉलनीतील ज्येष्ठ नागरिक आणि शिक्षकांना गणेशोत्सवाच्या आरतीचा मान देण्यात आला. या विशेष कार्यक्रमात गणेशोत्सव मंडळाच्या वतीने गणरायाची भक्तिभावाने आरती करण्यात आली. या कार्यक्रमात सातपूर सोसायटीचे संचालक, छत्रपती शिवाजी विद्यालयातील शिक्षक आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी यांना गणेशाच्या आरतीचा मान देण्यात आला. आरती दरम्यान गणेशोत्सव मंडळाने मान्यवरांचा सन्मान केला. कार्यक्रमात पश्चिम विधानसभा क्षेत्राचे आमदार सीमाताई हिरे प्रमुख मान्यवर उपस्थित होत्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मविप्र संस्थेचे सरचिटणीस तथा Nashik जिल्हा बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांना सातपूरच्या राजाचा आरतीचा मान देण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख मान्यवर म्हणून आमदार सीमाताई हिरे उपस्थित होत्या. ॲडव्होकेट ठाकरे यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली.
गणेशोत्सवाच्या आरतीच्या निमित्ताने आज आम्हाला इथे भेट देण्याचा योग आलेला आहे. त्याकरता आपल्यामध्ये उपस्थित असलेले मविप्र समाजाचे सरचिटणीस आदरणीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, त्याचबरोबर माजी नगरसेविका शेळके मावशी, इथे उपस्थित असलेले सर्व बार काउन्सिलचे प्रमुख सर्व पदाधिकारी, आमच्या सोबत असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे विधानसभेचे प्रमुख राजेजी गराडे, त्याचबरोबर भगवानजी काकड, उपस्थित सर्व या मंडळाचे सन्माननीय सर्व सदस्य, या परिसरातील माझे सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम सर्वांना मी गणेश उत्सवाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. गेल्या अनेक वर्षापासून हा उत्सव आपण सर्वजण एकत्र येऊन खूप उत्साहाने, जल्लोषाने आणि आनंदाने साजरा करत असतो.
त्याचप्रमाणे ॲडव्होकेट संजयजी गीते, सर्वच मान्यवर, आमचे मित्र पगार वकील, या ठिकाणी या मंडळाचे महेशजी, ॲडव्होकेट महेशजी, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने सातपूरचा राजा हे शीर्षक सार्थ ठरवणारा हा गणेश उत्सव गेल्या 10 वर्षापासून इथं साजरा होतोय. मला वाटतं गेल्या 4 वर्षापासून आम्ही नियमितपणे या गणपती उत्सवाला येत असतो आणि दरवर्षी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, बौद्धिक कार्यक्रम या मंडळाच्या वतीनं आयोजित केले जातात. त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी, प्रौढांसाठी, त्याचप्रमाणे तरुण मुला-मुलींसाठी सुद्धा चांगले कार्यक्रम हे केले जातात. त्याच्यामुळं एक सांघिक भावना, एकात्मतेची भावना ही निर्माण होत असते. जाती, भेद, पंथ, पक्ष विसरून सर्वजण एकत्रितपणे हा गणेश उत्सव साजरा करतात आणि मला वाटतं हेच या उत्सवात.
बरीचशी मंडळी आरतीसाठी आलेली आहे, विविध क्षेत्रातून आले, विविध भागातून. त्याचबरोबर सातपूर विविध विकास सोसायटीचे सर्व पदाधिकारी, त्यानंतर वृद्ध वयस्क सर्व मंडळी या ठिकाणी आवर्जून हजर आहेत. मी या सातपूरच्या राजा या मित्रमंडळाला धन्यवाद देतो. त्यांनी आम्हा गुरुजनांना, आम्हा सर्वांना या ठिकाणी बोलावलं.
सातपूरचा राजा म्हणून हे नाव गणपती या कार्यकर्त्यांनी आज सातपूरचं नाव मोठ्या ह्याच्यात पाठवलं आहे. मित्रांनो, सातपूर गाव हे जे छोटं होतं, परंतु आज सातपूर गाव कुठल्या त्याच्यावर नेऊन ठेवलेलं आहे आणि त्याला कारणीभूत म्हणजे जे तुम्ही जे आलेले लोक आहेत, सातपूरला सहकार केलं आणि तुम्ही सातपूरचे आहात. इथून पुढं सतत असंच कार्यक्रम करीत राहा. तुमच्या पाठीमागे आम्ही आमचा गाव आहे.
वर्ग, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक या सर्वांना देखील मी वंदन करून या ठिकाणी सातपूरचा राजा, कारण गणपती बाप्पा म्हटलं की विद्येचं आराध्य दैवत आणि विद्येचं आराध्य दैवत या बालकांना असो किंवा पालकांना असो किंवा आमच्यासारख्या गुरुजनांना असो, बुद्धी देण्याचं काम हा गणपती बाप्पा नेहमीच करत असतो. आणि त्याचप्रमाणे आम्ही ज्याप्रमाणे शाळेमध्ये विद्येचं दान करत असतो त्याप्रमाणे आपला सातपूरचा राजा आणि या सातपूरच्या राजाचे जे कार्यकर्ते आहेत सर्व कार्यकर्ते अगदी.
या ठिकाणी खऱ्या अर्थाने जे मंडळाचं नाव आहे सातपूरचा राजा, त्याच पद्धतीने आज अनोख्या पद्धतीने असंख्य लोकांना या ठिकाणी बोलवून जो आरतीचा मान सन्मान दिला, असा हा सातपूरचा राजा या मंडळाचं कार्य अतिशय छान सुंदर असं या ठिकाणी आम्हाला बघायला मिळालेलं आहे. आणि मूर्ती अतिशय देखणी या ठिकाणी मूर्ती त्यांनी घेतलेली आहे. त्यांना मी पुढील वाटचालीस पण अशा शुभेच्छा देतो, थांबतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आरती दरम्यान रश्मी हिरे, भाजपाचे राजेश दराडे, भगवान काकड आणि मंडळाचे पदाधिकारी, कार्यकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरतीनंतर मान्यवरांनी मंडळाला शुभेच्छा दिल्या आणि कार्यक्रमाला गती दिली. हा कार्यक्रम शिक्षण, समाजसेवा आणि धार्मिक आस्थेचा सुंदर संगम होता, ज्यात मान्यवरांनी गणरायाच्या आरतीला आणि मंडळाच्या कामाला समर्थन दर्शवले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.